या वर्षातली माझी पर्सनली सगळ्यात जास्त फेवरेट असलेली साडी ती ही. अजून मी खोललेली पण नाही आहे आणि मला आता म्हणजे होत नाही आहेत ब्लाऊज, आणि हे जर स्टिच केलं तर मोठी साईज स्टिच केलं तर परत मला ते येईल की नाही असं पण वाटतंय. तर काय करू ते कळेना. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कम्युनिटी पोस्टला मी जेव्हा गुड थॉट देते तर त्यावेळी माझा एक फोटो असतो आणि साड्यांवरचे स्पेशली फोटोज तुम्हाला खूप जास्त आवडत आहेत आणि त्या पोस्टखाली बऱ्याच कमेंट्स पण येतात की ही साडी कुठून घेतली, ही ज्वेलरी कुठनं घेतली, हा हे ब्लाऊज कुठनं स्टिच केलंस का, रेडीमेड असेल तर लिंक दे आणि साड्यांची लिंक दे, असं बरंच काही. तर त्या साड्यांची पण माहिती तुम्हाला देईन की कोणत्या साड्या कुठनं घेतल्यात. आणि शिवाय आत्ता म्हणजे दोन हजार तेवीसच्या एंडिंगला काही साड्या मी परचेस केलेल्या आहेत काही काही ऑकेजन निमित्त, आणि त्या साड्या मी तुम्हाला कधी दाखवलेल्या नाही आहेत. आणि अगदी लाईट साड्यांचं जे collection आहे माझ्याकडे तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. होप की तुम्हाला नक्की आवडेल. तर या वर्षीच्या म्हणजे दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मधल्या एप्रिलपर्यंतच्या माझ्या साड्यांचं collection आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण सध्या मला बाहेर जायला होत नाही, त्यामुळे मग मी विचार केला की तुम्हाला पोस्टमध्ये पण एवढ्या सगळ्या कमेंट्स येत आहेत, शिवाय बरेच साऱ्या तुमच्या क्युरीज आहेत तर त्या पण क्लिअर करते. शिवाय माझ्या आत्ताच्या ज्या काही साड्या आहेत तर ज्या तुम्ही पाहिलेल्या नाही आहेत आणि काही पाहिलेल्या आहेत तर त्यांच्याविषयीची माहिती लिंक वगैरे मी डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचा प्रयत्न करेल. आणि ज्या तुम्ही पाहिलेल्या नाही आहेत तर त्या पण साड्यांचं collection आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा, तुम्हाला नक्की आवडतील अशाच साड्या. तर आत्ता मी वरती यासाठी आलेले की बघा मध्यंतरी जे काही कोलॅबरेशनला साड्या वगैरे आल्या त्या अस्ताव्यस्त पडल्या, त्याच्या मला घड्या घालायच्या आहेत आणि त्या व्यवस्थित ठेवायच्या. तर तत्पूर्वी त्या तुम्हाला दाखवावं पण म्हटलं. आणि बऱ्याच जणींनी व्लॉग पाहिले असतील तर त्यामध्ये पाहिले असतील, पण एक दोन साड्या अशा आहेत ज्या मी वापरलेल्याच नाहीत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला एक साडी रिसीव्ह झाली आहे हाऊस ऑफ ट्रेडिशनकडून, तर त्यांच्याकडची ही साडी आहे. ही साडी पाठवलेली पाहू शकताय, हे त्याचं ब्लाऊज आहे आणि ही साडी ना खूप सुंदर दिसते. मी इथं त्याचं तुम्हाला इमेज लावेन म्हणजे लक्षात येईल. पारिजातक असतं ना आपलं, तर तशा डिझाईनची ही साडी आहे. ब्लॅक साडी आहे आणि याचं ब्लाऊज स्टिच केल्यास खूप सुंदर दिसते आणि असे पारिजातकाची फुलं असल्यासारखी आहे, हे पाहू शकताय.
हे अशी आहे आणि मी अगोदरच याचं अनबॉक्सिंग केलेलं, तर म्हटलं की तुम्हाला ते दाखवू देत, कारण परत माझ्या डोक्यातून दोन तीन दिवस झालं सलग ते विसरायला लागले. तर म्हटलं आज आपण मुहूर्त लावूच. ही खालची बाजू आहे, एक मिनिट मी अशी दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ब्लॅक साडी आहे ही. आता उन्हाळ्यात तर नाही, पण तुम्ही नंतर नक्कीच वेअर करू शकता. आणि उन्हाळ्यात सुद्धा जरी म्हटलं तर लाईट वेटच आहे, फक्त हीटसाठी म्हणलं तर थोडं हे होतं. पण याच्यामध्ये कलर पण आहेत भरपूर सारे. मला त्यांनी ब्लॅक पाठवली आहे. तुम्ही याच्यामध्ये एक लव्हेंडर कलर आहे, त्यानंतर खूप सारे आहेत. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते ताईंची, हाऊस ऑफ ट्रॅडिशनची, तर तिथे जाऊन तुम्ही त्यांना विचारू शकता. आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स असतील तर त्यासुद्धा स्क्रीनवर देण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून म्हणजे तुम्हाला याच्यामधले कलर पाहता येतील. ही साडी म्हणजे याचं ब्लाऊज आणखी स्टिच केलेलं नाही मी, त्यामुळे आणखी वेअर केलेली नाही आहे. जेव्हा मी नेसून दाखवेन ना तर त्यावेळी तुम्हाला कळेल की कशी दिसते काय नाही. पण तत्पूर्वी मी इथे एक फोटो लावते म्हणजे तुम्हाला अंदाज येईल ही कशी दिसते. हे बघा, हा पदर आहे, एकदम लाईट वेट आहे, सूत पण खूप सुंदर आहे, छान आहे साडी, एकदम मस्त वाटते हे अशी. आणि व्हाईट कलरचा याच्यावरती ब्लाऊज आहे. म्हणजे आता थोडंसं फॅशनच अशी आहे की खाली पायल म्हणजे बॉटमला अशी डिझाईन आणि वरती प्लेन साडी आणि नंतर पदराला अशी छानपैकी फ्लावर फ्लावर असं वाटतं पारिजातकाचा सडा अंगावरती पडलाय की काय. आणि हे जर ब्लाऊज म्हणजे इथपर्यंत जरी स्टिच केलं तरी छान दिसतं. जर तुम्हाला स्लीवलेस आवडत असेल तर अप्रतिम अशी ही साडी दिसू शकते जर व्यवस्थित तयार केली तर. आणि ब्लाऊज खूपच छान आणि हेवी आहे, हे बघा, खोलून दाखवते, असं आहे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. आणि हे फक्त ह्याच साडीवर नव्हे तर तुम्ही खूप साऱ्या साडीसोबत मिक्स अँड मॅच करू शकता जर हे एकदा स्टिच केलं तर. मला करायचंय, पण माझं सध्या असं चाललंय की माझं वेट वाढत चाललंय, त्यामुळे मला आता म्हणजे होत नाही आहेत ब्लाऊज. आणि हे जर स्टिच केलं तर मोठी साईज स्टिच केलं तर परत मला ते येईल की नाही असं पण वाटतंय. तर काय करू ते कळेना, कमेंट बॉक्समध्ये सांगा मी करू का हे स्टिच ते. तुम्ही म्हटलात तर मी टाकते <laughs> लगेचच शिवायला, म्हणजे मग मला तुम्हाला ही साडी पण नेसून दाखवता येईल. कारण ब्लाऊज व्यवस्थित शिवलेला असल्याशिवाय साडी म्हणजे तो लुकच साडीला येत नाही असं मला वाटतं. त्यामुळे पण बऱ्याचदा मी मिक्स अँड मॅच करते, कारण की सगळे ब्लाऊज आपल्याला स्टिच करणं नाही होत. तर असं हे छानपैकी ब्लाऊज आणि ही साडी आहे. सगळ्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते ताईंच्या, तर तुम्ही त्यांचं हाऊस ऑफ ट्रॅडिशन असं इन्स्टा पेज आहे तिकडे त्यांना फॉलो करू शकता. शिवाय मला त्यांनी पूर्वी एकदा ही साडी पाठवली होती, तुम्ही पाहिली असेल मे बी. एक रील पण मी याच्यावरती केलेली आहे आणि त्यांचा लिंक पण दिलेली आहे.
या साडीची, आणि नेसून पण दाखवलेली आहे मी कशी दिसते काय नाही ते. ही पण साडी खूप सुंदर आहे आणि बऱ्याच जणींना ही आवडलेली. तर तुम्हाला मागवायची असेल ना तर त्यांशी तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. खूप सुंदर साड्यांचं collection असतं त्यांच्याकडे, daily वेअर, पार्टी वेअर, त्यानंतर आता ट्रॅडिशनल साड्या, आता लग्न सराई आहे तर त्या अनुषंगाने खूप सुंदर सुंदर अशा साड्या रिसेप्शनसाठी वगैरे. तर तुम्ही नक्कीच एकदा चेकआउट करा. आत्ता समरसाठी खास कॉटन collection पण त्यांचं लॉन्च झालेलं आहे, सो नक्की एकदा त्यांच्या पेजला व्हिजिट करा. सगळ्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्यासोबतच ही साडी, हिचं नाव मला कमेंटमध्ये बऱ्याच जणींनी सांगितलं होतं, गडवाल पैठणी असं समथिंग काहीतरी आहे. आणि पाडव्याला मी नेसलेली, त्या व्हिडिओमध्ये मी स्क्रीनवरती नंबर पण ताईंचा दिलेला आहे, तुम्ही तिकडे त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. ही पण खूप छान आहे, सु म्हणजे याचं इतकी छान चोपून बसते आणि ब्लाऊज स्टिच केल्यास तर अप्रतिम दिसते. ट्रॅडिशनल असल्यामुळे सुंदरच आहे. त्यानंतर ही साडी जी आहे तर ही आपली यूट्यूब family मधल्या एक ताई आहेत स्वामी म्हणून, ज्या वाटवड्याच्या आहेत आमच्या मराठवाड्यातल्या, मुरुडा आणि ढोराळ्याच्या मध्ये ते गाव आहे. तर तुम्ही तो व्लॉग मे बी मी गावाकडे गेल्यानंतरचा पाहिला पण असेल. त्यांनी आम्हाला पावभाजी जेवायला केलेली आणि भैयाला जबरदस्ती त्या खाऊ घालत होत्या, तर त्यांनी ही नेसवली. ॲक्च्युली त्या ताईंकडे आम्ही गेलेलो ना, तर त्यांच्या सासूबाईंनी ही माझ्यासाठी साडी चूज करून सुनेजवळ पाठवून दिली होती. त्या धाराशिवला राहतात आणि त्यांच्या सुनेचं माहेर आहे वाटोडा, तर तिथे त्यांनी ती पाठवली होती की वर्षाला ही साडी दे म्हणून. सो ही मी स्वामींच्या प्रकट दिना दिवशी नेसली होती. जर तुम्ही तो व्लॉग पाहिला नसेल तर नक्की पहा, खूप छान आहे तो पण व्लॉग आणि साडी पण तितकीच छान आहे. याच्यावरती हे पण ब्लाऊज जातं व्हाईट, शिवाय असं सिल्वर कलरचं जर स्टिच करून घेतलं तर ते पण छान वाटतं. आणि अशी लिंबू कलरमध्ये येते ही. हा कलर पण खूप सुंदर आहे आणि माझ्याकडे हा नव्हता अजिबात. सो खूप प्रेमाने दिलेली साडी आहे ही, पाहू शकता किती सुंदर. त्यानंतर या वर्षातली माझी पर्सनली सगळ्यात जास्त फेवरेट असलेली साडी ती ही. अजून मी खोललेली पण नाही आहे आणि <laughs> वापरली पण नाही आहे. मला याचं ब्लाऊज स्टिच करायला टाकणं होत नाही ॲक्च्युली. गावाकडे गेलं ना की वहिनी आहेत, म्हणजे माझ्या आईच्या मैत्रिणीच्या कांबळेबाई म्हणून आहेत, तर त्यांच्या सुनबाई आहेत, ज्या माझे ब्लाऊज अप्रतिम स्टिच करतात, <laughs> म्हणजे मला जसे पाहिजे तसे एवढे सुंदर सुंदर स्टिच करून देतात. त्यामुळे मग माझं असं असतं की मी गावाकडे गेले असंच स्टिच करून घेऊ. त्यामुळे आणि इथं ना मला तेवढ्या ओळखी पण नाही आहेत, एकदा दोनदा मी दिलेले पण एक ब्लाऊज माझं थोडंसं बिघडलं, त्यामुळे मग मी बंद केलं इथं टाकायचं. आणि हे अशा पद्धतीने जर तुम्हाला कोल्हापुरातले एखादे छान नामांकित चांगली दर्जेदार स्टिचिंग करणारे टेलर कोणी माहिती असतील, महिला जेंट्स, तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मला मदत होईल एखाद्या वेळेस स्टिच करायला टाकायला, है ना. आणि या इथं पाहू शकता ही अशी साडी आहे.
याची प्राईज आहे तेराशे दहा, पण मी एकदाही अजून नेसली नाही आहे. खूप सुंदर कलर आहे आणि भैयाच्या चॉईसनी घेतलेली आहे ही मेन म्हणजे. असा पदर आहे, अशी दिसते, पण मी कधी नेसणार आहे माहीत नाही. इच्छा खूप आहे, पण आत्ता सध्या माझ्याकडे अशा लाईट साड्यांचं बरंचसं collection झालंय. जसं ही ही अजून एक दाखवते. मी पोस्ट टाकली होती, त्याच्यामध्ये ही साडी तुम्ही बऱ्याचदा पाहिली असेल. श्रीच्या गेल्या वर्षीच्या गॅदरिंगला मी सिनियरच्या ही नेसली होती, त्यानंतर मी ही नेसलेलीच नाही आहे. ही क्रीम कलरमध्ये आहे, अशी आहे. ही सुतामध्ये थोडी डिफरंट आहे, पण एकदम लाईट कलरमधल्या साड्या आहेत त्या, अशा बटबटीत नाही आहेत. हे बघा, त्याच्यावरती रेड ब्लाऊज छान जातं आणि असाच ब्लाऊज पीस आहे याचा. त्याचं पण ब्लाऊज मी आणखी काही शिवलेलं नाही आहे. हे असं. तर आता तुम्हाला दाखवते ती ही साडी. ही मी पुण्यामध्ये कलेक्टिव्ह मीट होतं यूट्यूबचं, त्यावेळी मी ही साडी परचेस केली आहे, म्हणजे वहिनींच्या चॉईसची, मुरुडमध्येच घेतलेली आहे. म्हणजे सडनली जेव्हा माझं तिथे नाव वगैरे आलं आणि इन्व्हिटेशन आलं मला, तर मग मला असं झालं की आता काय नेसू, तर हे म्हटलं की नवीनच घे साडी. त्यावेळी ही घेतली होती आणि एका रात्रीत मला जसं मी म्हटलं की वहिनींनी लगेच स्टिच करून ज्यांच्याकडे मी गावी नेहमी टाकते, तर त्यांनी असा नेक काढलेला, एकदम सिम्पल ब्लाऊज आहे. तुम्ही यूट्यूब कलेक्टिव्ह मीट पाहिलं असेल तर त्याच्यामध्ये ही तुम्ही पाहिली असेल साडी. आणि ही पण एकदम लाईट कलरची आहे आणि सुतात पण खूप सुंदर आहे. हे बघा अशी. आणि हे त्याचं ब्लाऊज, ह्याचं मात्र लगेचच मला अर्जंट शिवून मिळालेलं. त्यासोबतच मी परवाला एक पोस्ट टाकली होती ज्याच्यामध्ये म्हणजे ब्ल्यू कलरची साडी आणि व्हाईट ब्लाऊज वेअर केलेलं होतं आणि त्याची लिंक खूप साऱ्या जणींनी मागितली, पण ती जवळपास दीड वर्षापूर्वी मला कोलॅबरेशनमध्ये आली होती मिशोच्या, मिशो हॉल केला होता मी साड्यांचा, त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या साडीची लिंक आहे, ब्लाऊजची पण तिथंच लिंक आहे आणि त्याच्यावरची ज्वेलरी जी आहे तर ती पण दाखव एकदा आणि आम्हाला ती मागवायची असं बऱ्याच जणी म्हटलेलं. पण साडी आणि ब्लाऊज आता मी गावाकडे ठेवलंय ते लांब जाण्यामध्ये, कारण तिथं गेल्यास मला साड्या नेसायला जास्त लागतात, त्यामुळे मग ते साडी आणि ब्लाऊज मी घेऊन आले नाही इकडं, त्यामुळे मला इथं दाखवता येणार नाही, पण मी फोटो दाखवते, तुम्हाला अंदाज येईल. परवाच्याच कम्युनिटीला ती साडी मी म्हणजे त्या साडीवरचा फोटो टाकला होता आणि खूप साऱ्या जणींना ती साडी, ज्वेलरी आणि ब्लाऊज तिन्हीही आवडला. आणि ब्लाऊज collection मिशोवरचं आहे, त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये ब्लाऊजची लिंक तुम्हाला मिळेल. ही साडी हॉल आहे मिशोचा, त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्या साडीची लिंक मिळेल. आणि हे जे त्याच्यावरती मी वेअर केलेलं गळ्यातलं होतं अशी सिल्वर ज्वेलरी आहे ही. तर ही मी ना महाद्वार रोडवरनं घेतली आहे, त्यामुळे सॉरी याची लिंक नाही देऊ शकत, कारण की एक दादा आहेत तिथे महाद्वार रोडच्या तिथे, ते हंड्रेड रुपीजला सगळ्यांनाच ते शंभर रुपयाला असे नेक पीसेस, इयरिंग्स देतात. हे बघा, हे असं आहे, हे वरती असं, हे कानातले, तर हे त्या साडीवरचेच आहेत आणि हे कशावरही आपण वेअर करू शकतो. अगदी या साडीवर सुद्धा हे जातं अशा पद्धतीने. शिवाय या साडीवरती सुद्धा हे मॅच होतं, म्हणजे आपल्यावरती आहे की आपण ते कशा पद्धतीने वेअर करतो. तर हे सगळं मी महाद्वार रोडला घेतलंय. हे शंभर रुपयाचं, हे शंभर आणि हे ऐंशी रुपयाचे कानातले आहेत. तर ऑनलाईन याची लिंक नाही आहे माझ्याकडे. आता ही साड्या ज्या मी वेअर केलेल्याच नाहीत, म्हणजे त्या कोल्हापूरच्याच मी वापरलेल्या आहेत, त्यातली हे आहे. ही पण मी मिशोवरूनच म्हणजे साडी हॉल केला होता त्याच्यामध्ये, तेव्हा trending ला होती साडी, दीपिका पदुकोणच्या अंगावरती असलेली आणि खूप ट्रेंडमध्ये असलेली, तर ती ही आहे. आणि मला आता जवळपास दीड वर्ष झालं, याचा ट्रेंड पण गेला असेल, पण याचं ब्लाऊज काय स्टिच करणं झालं नाही. ते ब्लाऊज असं आहे ॲक्च्युली, त्यामुळे कसं बऱ्याच टेलर म्हणतात की हे येत नाही आम्हाला स्टिच करायला, पण जर जाणकार टेलर आपल्याला भेटले ना तर छानपैकी याचं ब्लाऊज आपण स्टिच करू शकतो. तर तर ही अशीच म्हणजे एकदम एखाद्या पार्टी वेअर किंवा एखाद्या कार्यक्रमाला पूजेसाठी वगैरे घालण्याजोगी साडी आहे. आणि हे जर स्लीवलेस स्टिच केलं तर मग खूप सुंदर लुक क्रिएट करता येतो याच्यावरती. त्यानंतर ही पण तशीच आहे, मी एकदाच फक्त कोल्हापूरलाच तेवढी वेअर केलेली. हिचा पण यावर्षी खूप ट्रेंड होता, आपली आलिया भट वरती असलेली तुम क्या मिले त्याच्यामधली तेच आहे मे बी हो. आणि त्याचं ब्लाऊज पण मी काही स्टिच केलं नाही, अशा कलरचं ब्लाऊज आहे. साडी एकदाच वेअर केलेली आहे. तर ही एक मला तयार करायची आहे. आणि ही जी साडी आहे कॉटनमध्ये आहे, एकदम लाईट कलरच्या साड्यांमधलं माझं collection म्हणाल तर, तर ही एक अशा पद्धतीने. तर ह्या सगळ्या माझ्या अशा लाईट लाईट कलरच्या साड्या, याच्यातल्या दोन डार्क आहेत, ती एक पाडव्याला नेसलेली आणि ही एक तर ती कोलॅबला आलेली आहे. अदरवाईज ही परचेस केलेली आहे, ही पण आणि ही पण. यातली कुठली साडी तुम्हाला आवडली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ह्या सगळ्या म्हणतो लोकल शॉपमध्ये घेतलेल्या आहेत आणि ज्या ऑनलाईन घेतलेल्या आहेत त्याचं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की कुठून घेतला आणि लिंक कुठे मिळतील त्या. ओके, तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आणि आत्ता जेव्हा मी काही फोटोज वगैरे कम्युनिटीला गुड थॉटसोबत टाकते ना, तर बऱ्याच जणींना ड्रेस असेल, साडी असेल तर ते खूप आवडते, पण ॲक्च्युली त्या अगोदरचे फोटो आहेत. तर तुम्हाला शक्य झालं तर लिंक पण मी प्रोव्हाइड करेन. पण दोन हजार तेवीसच्या दिवाळीपासून ते दोन हजार चोवीसच्या एप्रिलपर्यंतच्या ह्या माझ्या साड्यांचं collection कसं वाटतंय सांगा, आणि तुम्हाला यातली कुठली आवडली ते पण सांगा. आणि जास्त यावर्षी अशा लाईट लाईटच घेतलेल्या आहेत आपण. हे बघा, हे अशा. आणि ही साडी खूप जणींना आवडलेली, ही गावाकडे मी लक्ष्मीच्या वेळी वेअर केली होती. त्यानंतर दिवाळीमध्ये पण मी ही नेसली होती, पण हा डार्क कलर आहे मध्ये येते काठपदरमध्ये. तर ही मी महाद्वार रोडला परचेस केलेली आहे. मंडळी, कशा वाटल्या तुम्हाला ह्या साड्या ते सांगा. ह्या होत्या सहा महिन्यातल्या ज्या काही माझ्या साड्यांचं collection आहे त्या, आणि त्यामध्ये अगदी लाईट वेटवाल्या जास्त आहेत, एक दोन सोडल्या डार्क आणि त्या पण कोलॅबला आलेल्या, तर अदरवाईज सगळ्या एकदम फेंट फेंट collection आहे. आणि हे नवीन ॲडिशन आहे माझ्या साड्यांमधलं. सो मला वैयक्तिक ही खूप जास्त आवडते. तुम्हाला कुठली आवडते ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि इयरिंग्स असतील किंवा नेक पीसेस असतील त्याविषयी पण सांगितलं की मी कुठनं परचेस केलं, सो तुमच्या क्युरीज दूर झाल्या असतील बऱ्यापैकी. आणि अजून काही गोष्टी जसं तेवढ्या काही जास्त वेगवेगळ्या हेअरस्टाईल मी करत नाही, पण माझ्याकडे ना केस लांब असल्यामुळे बऱ्यापैकी हेअर क्लिप्स, हेअर क्लचर आणि बाकी जे केसांशी रिलेटेड ॲक्सेसरीज असतात तर त्यांचं collection पण आहे. जर तुम्हाला पाहायला आवडत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या, जेणेकरून मला तो व्हिडिओ करायला आणखी जास्त मोटिवेशन मिळेल. आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला पाहायला आवडेल का, म्हणजे मग मी ते collection पण तुमच्यासोबत शेअर करेन. बऱ्याच गोष्टी आहेत, बँगलचं collection आहे, आर्टिफिशियल ज्वेलरी असते त्याचं पण आहे, तर ते पाहायचं असेल तुम्हाला तर मला कमेंट बॉक्समध्ये सुचवा. त्या अनुषंगाने मग मी एक एक व्हिडिओ तुमच्या चॉईसनुसार आठवड्यात एखादा असा एका जागी बसून घेऊन येईन, जेणेकरून तुम्हाला जसं वाटतं की मी जास्त दगदग करू नये, त्रास घेऊ नये. तर फोल्ड करत होते बाकी साड्या कोलॅबला आलेल्या, त्यावेळी मग मला आठवलं की हे मी collection दाखवलेलंच नाही, तर मग चला त्यानिमित्ताने हे पण दाखवते आणि त्या साड्या पण व्यवस्थित फोल्ड करून छान ठेवते. आणि कुठल्या साड्यांचे ब्लाऊज मला द्यायचे स्टिच करायला ते पण म्हणजे मला अंदाज येईल ह्या हिशोबाने हे सगळंच मी बाहेर काढलेलं. सो आता छानपैकी सॉर्टिंग करते आणि जे स्टिच करायचे ते बाजूला काढून ठेवते. आणि चला या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथंच थांबवते. कसं वाटलं तुम्हाला माझं हे छोटूसं शॉर्ट बट स्वीट असं sadi collection? होप की आवडलं असेल. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मी भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.